नमस्कार, मी डॉक्टर विक्रांत विजन, डॉक्टर विनोद विजन, सिनियर कार्डिओलॉजिस्ट, विजन हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटर नाशिकशी बोलतो आहे. तो आपण आता हे वर्ल्ड हार्ट डे 29thला ऑब्झर्व केला जातो दरवर्षांनी आणि आपण विजन हॉस्पिटलतर्फे 3 दिवसमध्ये खूप मोठा हे एक कॅम्प आयोजित केला आहे. तो पहिला दिवस 28 तारीखला डॉक्टर निमित शाह, मुंबईचे खूप सिनियर डॉक्टर आहे, ते आपल्याकडे येणार आहे आणि नाशिकचे खूप मोठे डिफिकल्ट केसेस आपण आपल्या कॅथमध्ये करणार आहे. त्याच्यानंतर 29th, that is Sunday, World Heart डेच्या दिवस आपण सुलामध्ये नाशिकमध्ये खूप मोठा एक कार्यक्रम आयोजित केला आहे, ज्याच्यात आपण 150 MD doctor नाशिकचे आणि सुपर कन्सल्टंट्स पार्टिसिपेट करणार आणि ते पण विजन हॉस्पिटल यांनी आयोजित केलं आहे. त्याच्यात 2024मध्ये काय नवीन कार्डिओलॉजी अपडेट्स आहे, हृदयवर काय नवीन आलं आहे, ते सर्व आपण फिजिशियन्सशी शेअर करणार. आणि 30 तारखेला MUHSमध्ये आपण 600च्या वर लोकांसाठी एक प्रोग्राम आयोजित केला आहे, ज्याच्यात आपण की 2024 cardiology updates, म्हणजे हृदयविकारच्या best of ESC updates, ते पण फिजिशियन्स आणि ऑडियन्सला सांगणार. त्याच्यानंतर आपण CPR, म्हणजे कधी तुमच्यासमोर कधी कोणी पेशंट पडला खाली, ते श्वास घेत नाही, तर या पेशंटसाठी आपण त्यावेळीला काय बेस्ट करू शकतो आणि कसं ते पेशंटला ची जीव वाचवू शकतो, ते आपण पण शिकवणार 29th आणि 30 तारखेला.